बातमी आहे उपराष्ट्रपती पदाच्या शपथविधी संदर्भातली. देशाचे पंधरावे उपराष्ट्रपती म्हणून c. p. radhakrishnan यांनी आता शपथ घेतलेली आहे. राष्ट्रपती droupadi murmu यांनी त्यांना पद आणि गोपनीयतेची शपथ दिलेली आहे. विशेष म्हणजे या सोहळ्यासाठी गेल्या त्रेपन्न दिवसांपासून कुठेही न दिसलेले माजी उपराष्ट्रपती jagdeep dhankhar हे उपस्थित होते. अचानक राजीनामा दिलेले धनखड यांना भाजपने गायब केल्याचा आरोप गेल्या अनेक दिवसांपासून विरोधक सातत्याने करत होते. त्याचवेळी लोकसभेतले विरोधी पक्षनेते Rahul Gandhi ंनी या आजच्या सोहळ्याकडे पाठ फिरवली. त्याचबरोबर nda च्या घटक पक्षांच्या प्रमुखांना आमंत्रण असूनही ajit pawar या कार्यक्रमाला उपस्थित नव्हते. तर तब्बल त्रेपन्न दिवसांनी एखाद्या जाहीर कार्यक्रमात jagdeep dhankhar समोर आलेले अनुषंगाने ठाकरेंच्या शिवसेनेचे खासदार sanjay raut यांनी निशाणा साधला. बघूया.
आज त्यांचा मेणाचा पुतळा आणलेला आहे rashtrapati bhavan आत लोकांना दाखवण्यासाठी. नवीन उपराष्ट्रपती जेव्हा शपथ घेतात तेव्हा मावळत्या उपराष्ट्रपतींनी उपस्थित राहणं हे आवश्यक असतं सूत्र सोपवण्यासाठी. त्याच्यामुळे आज बहुतेक ज्यांना त्यांनी लपवलं होतं त्यांच्यावरचा त्यांनी आज बुरखा काढून परत त्यांना उचलून तिथे आणलेला असणार. हे आवश्यक असतं की आज नवीन उपराष्ट्रपतींनी पदग्रहण केलेलं आहे, अशा वेळेला मावळते राष्ट्रपती तिथे उपस्थित असावे लागतात.
आणि आज बातमीसोबत एक छोटासा ब्रेक. ब्रेकनंतर आणखी काही घडामोडींचा.